किती खोल दरी आहे आणि ह्या दरीमध्ये मंदिराच्या मागे ही गुहा आहे. बघा मित्रांनो, या गुहेमध्ये. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे प्राचीन मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता, त्या वेढ्यातून मुक्त होऊन छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांसोबत विशाळगडला गेले. तो मार्ग ह्या मंदिराजवळूनच जातो. हे मंदिर सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेल्या पठारावरती आहे. बघा, माझ्या मागे हे प्राचीन मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम आणि कलर नंतर केलेला आहे, पण मंदिरामध्ये जी मूर्ती आहे ती खूप प्राचीन आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ज्या पठारावरती उभा आहे या पठाराचे नाव आहे मसाई पठार आणि मंदिराच्या आतमध्ये जी देवी आहे त्या देवीचे नाव आहे मसाई देवी. म्हणजे देवीच्या नावावरून या पठाराचे नाव पण पडलेले आहे. असे हे प्राचीन मंदिर आज आपण जवळ जाऊन बघायचे आहे. आणि मंदिराच्या चारी बाजूने सर्वत्र तुम्हाला काळे खडक दिसत असेल. या पठारावरती सर्वत्र काळे खडक आहे आणि या काळ्या खडकाच्या वरती पांढरी शुभ्र फुले फुललेले आहेत. इथला नजारा अतिशय सुंदर आणि बघण्यासारखा आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला खोल दरी आहे आणि त्याच्या आतमध्ये गुहा आहे आणि त्या गुहेच्या वरती हे प्राचीन मंदिर आहे. जेव्हा आपण मंदिराच्या मागून खालचा इलाका बघतो तो सुंदर इलाका बघून आपले मन प्रसन्न होते. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले प्राचीन मंदिराला आज आपण भेट द्यायची आहे आणि तिथे जाऊन देवीचे दर्शन घ्यायचे आहे. तिथला सर्व इलाका बघायचा आहे आणि तिथल्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेली पांढरी शुभ्र फुले जी सह्याद्रीच्या खडकावरती उगवलेली आहेत, हे सर्व काही आता आपण जवळ जाऊन बघूया. सह्याद्री पठाराच्या वरती येण्यासाठी मला कच्च्या रस्त्याने प्रवास करत वरती यावं लागलं आणि वरती येत असताना रस्त्यामध्ये खूप दगड आणि चिखल पण होता. मी कसा तरी या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मी गाडी या ठिकाणी लावलेली आहे आणि गाडीच्या वरती ही लाल तोंडाची माकडे चढत आहेत आणि बसलेली पण आहेत. भरपूर माकडे या ठिकाणी आहेत आणि ही सर्व माकडे मंदिराच्या मागे असलेल्या गुहेमध्ये राहतात. बघा, हे आहे ते प्राचीन मंदिर. आपण सर्वप्रथम मंदिराच्या मागे असलेली खोल दरी आणि त्या दरीमध्ये असलेली गुहा बघूया आणि त्या गुहेमध्ये जी माकडे राहतात ते आपण खाली जाऊन काही बघू शकत नाही, वरूनच आपल्याला बघावं लागेल. बघा मित्रांनो, हे मंदिर सह्याद्री पठाराच्या कोण्यावरती आहे. जेव्हा आपण ह्या कोण्यावरून खाली बघतो तेव्हा खाली आपल्याला खोल दरी दिसते. बघा किती खोल दरी आहे आणि ह्या दरीमध्ये मंदिराच्या मागे ही गुहा आहे. बघा मित्रांनो, या गुहेमध्ये ही लाल तोंडाची माकडे राहतात आणि पावसापासून आपला बचाव करतात. आणि या गुहेमधून एक झाड देखील आलेलं आहे आणि त्याच्या मुळ्या या काळ्या खडकाला पकडून व्यवस्थित स्थिर राहिलेल्या आहेत. बघा मित्रांनो, सह्याद्री पठाराच्या कोण्यावरती हे मंदिर आहे. हे सह्याद्रीचे काळे खडक आहे आणि खालचा निसर्ग बघा मित्रांनो, खाली सुंदर निसर्ग आहे आणि खालच्या निसर्गामध्ये सर्वत्र छोटी मोठी गावे बसलेली आहेत. मित्रांनो, मंदिर ज्या ठिकाणी आहे तिथून खाली खोल दरी आहे आणि ह्या दरीमध्ये एक गुहा देखील आहे. हे सर्व मी तुम्हाला दाखवले. आता आपण मंदिर परिसरामध्ये जाऊन मंदिर बघूया आणि मंदिरामध्ये प्रवेश करून देवीचे दर्शन घेऊया. या ठिकाणी आल्यानंतर मनाला एकदम शांती मिळते, कारण सह्याद्रीच्या पठारावरती सर्वत्र प्लेन इलाका आहे आणि या ठिकाणी जोरदार वारे पण सुटलेले आहे. अशा या सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये मसाई देवीचे मंदिर आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेऊया. तुम्ही बघू शकता मी मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करून देवीचे दर्शन घेऊया. मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आहे. ओम नमः शिवाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. बघा मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यानंतर एकदम गार वाटत आहे. असे वाटत आहे जणू काय आपण बर्फाच्या प्रदेशामध्ये आलेलो आहे. बघा, एवढी इथे शांतता आहे आणि आतमध्ये देवीच्या मूर्तीला कलर करण्याचे काम चालू आहे. बघू शकता तुम्ही, ही मूर्ती आणि हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि आतमधून हे मंदिर कसे आहे बघा मित्रांनो. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊन सह्याद्री पठाराच्या वरती खडकावरती जी पांढरी शुभ्र फुले फुललेले आहेत हे सर्व बघून इथल्या खडकाचा, या फुलांचा आणि या सह्याद्री पठारांचा अनुभव घेऊया. मित्रांनो, मी मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन घेतले, मंदिर परिसर बघितला आणि तुम्हाला देखील मंदिर आतमधून दाखवले. आता आपण या सह्याद्री पठाराच्या काळ्या खडकावरती जी पांढरी शुभ्र फुले फुललेली आहेत ती फुले बघूया. त्या फुलांचा सुगंध कसा येतोय आणि ती फुले कसली आहेत, कारण सर्वत्र पांढरे शुभ्र फुलामुळे हे सह्याद्री खडक दिसत आहे. आता आपण तिथे जाऊन प्रत्यक्षात ती फुले कसली आहेत आणि कशी दिसतात हे बघूया.
जेव्हा आपण या सह्याद्रीच्या सानिध्यामधून प्रवास करत पुढे जातो तेव्हा आपल्याला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळतो. या सह्याद्री पठारावरून वाहणारे गार वारे आपल्या शरीराला जेव्हा टच करून जाते तेव्हा आपल्याला वेगळीच फिलिंग अनुभवायला मिळते. बघा मित्रांनो, कच्चा रोड आणि या कच्च्या रोडने प्रवास करायला मला खूप मजा येत आहे. खड्डे आहेत, दगड आहे आणि चिखल पण आहे, पण सर्वत्र सुंदर निसर्ग असल्यामुळे या खड्ड्यांचा, या चिखलांचा आपल्याला काहीही त्रास होत नाही. अशा या सुंदर निसर्गाच्या सानिध्यामधून मी प्रवास करत पुढे आलेलो आहे. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं मसाई देवीच्या मंदिराच्या चारही बाजूने सर्वत्र काळे खडक पसरलेले आहे आणि या काळ्या खडकाच्या वरती सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेली आहेत आणि या फुलांच्या आधीमध्ये पिवळ्या रंगाची आणि निळ्या रंगाची पण फुले फुललेली आहेत. हे सर्व बघितल्यानंतर आपल्या मनाला शांती मिळते आणि मन एकदम प्रसन्न होतं. असं वाटतं जणू काय निसर्गानं या सह्याद्रीच्या काळ्या खडकावरती हिरवीगार चादर पसरलेली आहे आणि त्या चादरीवरती हे पांढरे, पिवळे आणि निळे मोती पसरलेले आहेत. अशा या सुंदर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज आपण मसाई देवीचे दर्शन घेतले आणि या पठाराचे नाव मसाई पठार का पडले हे देखील मी तुम्हाला सांगितले. आता ही फुले मी तुम्हाला जवळून दाखवतो, ही फुले कशी आहेत आणि या फुलांचा रंग आणि ही फुले कोणत्या गवतापासून उगवलेले आहेत हे सर्व आता आपण जवळून बघूया. मित्रांनो, हे सह्याद्रीचे काळे खडक आहे आणि या काळ्या खडकावरती ही पांढरी शुभ्र फुले या गवतामधून वरती आलेले आहेत आणि फुललेले आहेत. या फुलांच्या जोडीला पिवळी, निळी पण फुले फुललेले आहेत. हा आहे सह्याद्रीचा सानिध्य आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेले आहेत. बघा मित्रांनो, अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्ही कधी आला तर तुम्हाला एकदम छान वाटेल आणि तुमचं मन पण मोकळं होईल आणि हा निसर्ग बघून तुमच्या मनाला एकदम शांती प्रदान होईल. बघा, सर्वत्र पांढरी शुभ्र फुले फुललेले आहेत आणि या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये मसाई देवीचे मंदिर आहे. हे मंदिर आता आपण बघितलेले आहे. मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये असलेले मसाई पठार बघितले. या पठाराचे नाव मसाई पठार का पडले हे देखील मी तुम्हाला सांगितले आणि या पठारावरती असलेले मसाई देवीचे मंदिर बघितले आपण. मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन देखील घेतले. इथला निसर्ग बघितला आणि या पठारावरून खालचा निसर्ग कसा दिसतोय हे देखील बघितला आणि या ठिकाणी असलेली पांढरी शुभ्र फुले देखील बघितली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.